मित्रांनो नमस्कार. आमचं जे नवीन घर बांधायचं जे काम चालू आहे त्याला मी आणि शिवम पाणी देतोय. आणि शिवम ना असं एकदम हळू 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 पाणी म्हणजे असं पाईप उचलतोय. आता आता हे जे पाईप उचलतोय ना, पाईप जे वरती झालं ना तर पुढे पाणी येतं. आता शिवम मला काय शिकवतोय, ते तो एवढं छोटे आणि मला काय म्हणला, अरे पाणी नासायचं नाही रे, भिंतीवरती टाकायचे. जर मी पाईप खाली केला ना तर ते पाणी येतं आणि वरती केला तर पाणी येतं, पण फक्त पाच सेकंद आणि मग लगेच बंद होऊन जातं.
हा, मग काय अडवायचं असेल तर इकडे जातात.
आता शिवमच्या जागी मी काम करतोय, म्हणजे मी पाईप उचलतोय.
फक्त सोफे आणून ठेवले तर खरे.
आता आता फास्ट करतोय.
आपल्या इथले दोन तीन खुर्च्या आणून ठेवू बरं का हो. पुढच्या वेळेस आपण
शिवम कसं हळू हळू हळू, यार मला काही आवडतच नाही.
म्हणजे पलंग लागतो.
हा आहे ना पलंग तिथे.
आणि ना आणि आताशी एवढं म्हणजे पूर्ण एक भिंती करायची होती, आताशी एवढी छोटी छोटी भिंत झाली. मग आता जे पाईपचा जो गुंता आहे ना त्यातच मी अटकतो यार.
दोन महिने एकच खाटला उभं इकडं
हम्म.
पण ते शिवम सोडत नाही, त्याची हाईट छोटी म्हणून त्याचा काय हात वर पोहोचत नाही.
खिडकीवर
तर मी पाणी टाकायचा प्रयत्न करतोय आणि आम्हाला हे खेळायला पण मजा खूप येते.
म्हणजे काढायची म्हणते फक्त आधी काढून टाकायची म्हणते,
हा हा हा
मला वाटायचं की
म्हणजे खिडकी
हा
खंड ठेवायला पाहिजे
आता ही जी निळी टाकी दिसते ना तुम्हाला, निळी टाकी,
घटली आहे.
आणि
त्या टाकीमधून पाणी घ्यावं असं वाटत होतं मला, कारण
फक्त काय करावं लागेल, हे उखायला पाहिजे.
क्लीन करावं लागेल.
हे खाल्लं उखाडलं की पापड निघून जातो.
कारण या भिंतींना पाणी मारायचं आहे ना, कारण भिंत मजबूत व्हायला. आणि मी तसं केलं तरी पाणी नाही येत.
एकसारखं झालं ना मग.
अरे काय भानगड आहे त्याच्यात.
भिंतीचं काय माहिती एवढी अडचण जाईल ना.
आता मी एवढा वर पाईप केलं तरी काय पाणी येतच नाही. जर मी जमीनवरती ठेवलं ना
नाही ते पुढे एकूण काय करायचंय,
हा,
तो पाईप, तो पाईप सोडला ना
तिकून काय आणायचंय, तिकून बाहेर बाहेर दरवाजा आहे ना त्याला.
दरवाजा आहे ना.
तर पाईप मधून पाणी
एवढं नको.
एवढे ना एवढे ना.
बरोबर येतं. तर शिव मोडतोय,
पण धान्याच्या गोण्या बिण्या आणायला आपल्याला तिकडूनच यावं लागेल असं आहे ना.
शिव मोडतोय ना तर ते जे पाईप नळाला लागले ना
मोठ्या गोण्या आणायच्या असल्या तर आहे ना हो.
हम्म.
तर डायरेक्ट तो पाईप तुटून जाईल. आणि नळामध्ये
दरवाजा मस्त मोठा झाला.
नाही नाही, आता हे चांगलं नाही म्हणून तिकून यायचंय, नाही तिकडे
पण पाणी खूप कमी आहे. आणि ना आताशी पाणी एवढं एवढं म्हणजे आता पुरा भिंती आहे,
हा दरवाजा तो तो छान मस्त आहे, मोठा दिसतोय.
ते मजबूत.
भारी येते दरवाजा.
पूर्ण भिंती आहे, त्याला एवढं पाणी लागेल का? बाबांनी तर मोटर बंद केली.